नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नामदेव नागरे. तर गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना आधार कार्ड ekyc करायला अडचण येत होता. यामध्ये काही असे एरर येत होते, unable to send OTP, were experiencing traffic, please try again later, तुमचा आधार कार्ड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या यादीत नाही, किंवा तुम्ही आधार कार्ड आणि कॅप्चा टाकले असता काही वेळाने OTP येत होता, पण OTP टाकण्याचा असा कोणताही पर्याय येत नसेल, तर अशा काही अडचण येत होत्या तुम्हाला. पण हे अडचण आता तुमचे दूर होणार आहेत. याबाबत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः याबाबत महत्त्वाची सूचना दिलेली आहे, आपण पाहू शकता. तर पहा काय ट्विट केलेले आहे. तर यामध्ये पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ekyc करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची ही बाब निदर्शनास आली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून, म्हणजे जे IT याच्यामध्ये वेबसाईटचे काम करत आहात त्यांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ekyc प्रक्रिया ही अधिक सुलभ रीतीने व सुकर होणार, याबाबत स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी आश्वासन केलेले आहे. तर येत्या काही दिवसामध्ये याबाबत जे अडचण येत होती ते अडचण आता लवकरच दूर केली जाणार आहे. तर आता कोणीही महिला चिंतित राहू नका की आमचे ekyc झाले नाही तर आता आम्हाला हप्ता मिळाल की नाही, तर याबाबत पूर्ण अडचण दूर होणार आहे. लवकरच यामध्ये बदल करण्यात येईल आणि सर्वांचे ekyc पूर्ण होईल. आणखीही काही महत्त्वाचे अपडेट्स आले तर आपल्याला अशा प्रकारची माहिती या चॅनलवरती पाहायला भेटेल. तर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यापर्यंत अशाच महत्त्वपूर्ण माहिती वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर भगिनींनो, भेटूया अशाच नवीन आणखी एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.